आज ज्याला आपण नामाय नावानं संबोधत आणि जागेदारवाडीचे सरपंच या दोघांनाही आपण अध्यक्ष आणि सोमनाथ सुरवशी या दोन्ही व्यक्तीला न्याय मिळण्यासाठी त्यावेळेस एक नाही अनेक त्रास असते कारण सगळ्यांना सांगितलं की एक व्यक्ती आपल्या हक्कासाठी हा पुरुष मोर्चा आहे आता तिथं पुरेसा माहीत कारण प्रत्येक का गावामध्ये सरपंच काम करत असताना संजय का रे हो खडके आज धाराशिव तालुक्यामध्ये तालुके सरपंच उपसरपंच सदस्य यांच्या वतीने आज या ठिकाणी बैठकीचे आयोजन केले होते आणि या तालुक्यामधील सर्व सरपंचांना उद्याच्या नऊ तारखेला सर्व ग्रामपंचायत सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत बंद राहतील म्हणजे कुठलंही कामकाज होणार नाही या बंद ग्रामपंचायत राहण्याचे कारण म्हणजे आपल्या बीड मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या केल्यामुळे ह्या सर्व ग्रामपंचायत नऊ तारखेला बंद राहतील तसेच अकरा तारखेला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ व झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आपल्या धाराशिव तालुक्यामधून जास्तीत जास्त सरपंच संघटनेच्या वतीनं जास्तीत जास्त मोर्चाला लोक आणून हा मोर्चा विधानसभे पुढे हा गावगाडा कुणी चालवायचा आणि असं जर बिहार बसलं तर ह्या लोकशाहीला काय किंमत राहील याच्यामुळं सर्व पक्षीय अकरा तारखेला आक्रोश मोर्चा आयोजित केला आहे तरी मी सर्व शिवकरांना अशी विनंती करतो की आपण प्रत्येक गावातून जास्तीत जास्त लोकसंख्येने या आक्रोश मोर्चाला सहभाग नोंदवा जास्तीत जास्त महिलांनी या आक्रोश मोर्चाला सहभाग नोंदवा अशी विनंती करतो आणि त्या संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंब्याला न्याय मिळवण्यासाठी आणि इथून पुढे कायदा व सुस्थिती व्यवस्थित राहण्यासाठी हा आक्रोश मोर्चा मोठ्या संख्येने हवा अशी अपेक्षा करतो मी जी बोललो की खर तर कायदा वसू बीड बीडमध्ये कसल्याही प्रकारचे राहिलेले नाही बीडमध्ये कायद्याला काही किंमत नाही पोलीस प्रशासन डिपा पद्धतीने काम करते आणि मला सांगा सरपंच संतोष देशमुख यांच्यासारख्या अनेक हत्या या ठिकाणी झालेल्या आहेत असं बीडमधून सुद्धा आम्हाला माहिती झालेलं आहे त्यामुळं मला आहेत की त्यांनी गृह खात कायदा या बीड जिल्ह्यामध्ये व्यवस्थित न राखल्याने त्या ठिकाणी आज जनता भयभीत आहे आणि जनतेचा कायद्यावर विश्वास राहिलेला नाही तुम्ही बघितला असेल कि जे अत्याचार करतेत अशा लोकांबरोबर सुद्धा पी एस आय एस पी अशा लोकांचे सुद्धा फोटो आहेत त्यामुळं मला वाटत नाही की असे लोक जर त्या बीडमध्ये अधिकारी म्हणून राहिले तर त्या संतोष देशमुख या कुटुंबाला कसल्याही प्रकारचा न्याय मिळणार नाही किंवा सरपंच येथून पुढे सरपंच सुद्धा रिस्की काम करणार नाहीत त्याच्यामुळे मी म्हणतो की हे खर तर जबाबदारी ग्रह खात्याची आहे ग्रह खात्याने याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि महाराष्ट्रात असे प्रकार कधीही झाले नव्हते हा प्रकार आता वाढत चालले तर त्यामुळं मला तर वाटतं की ग्रह खात्याचे राजीनामा घेतला पाहिजे आजची जी आमची बैठक होती ती उद्या ग्रामपंचायत संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी हत्या झाल्याप्रकरणी उद्या सर्व ग्रामपंचायती बंद राहतील आणि अकरा तारखेला सर्व ग्रामपंचायत सरपंच सदस्य उपसरपंच यांनी जास्तीत जास्त मोर्चाला सहभाग घ्यावा या यासाठी आमची आढावा बैठक आज होती आम्ही उस्मानात तालुक्यातली उस्माना तालुक्यातली आमची मागणी आहे की म देशमुखच्या च्या याला फाशीची शिक्षा होवी आणि देशमुख कुटुंबियाला व आपलं दुसरं काय भालेकर सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी आमच्या पूर्ण तालुक्यातली काही जिल्ह्यातली सर सरपंचाची सगळी बैठक आज ही पार पडलेली आहे